इयत्ता चौथी प्रज्ञाशोध परीक्षेतील काही कूटप्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न बघूया. रिकामी जागा रक्षण. मग आपण विचार करायचा दिलेल्या पर्यायांपैकी कोणतं अक्षर टाकल्यानंतर अर्थपूर्ण शब्द बनेल? अगदी बरोबर, संरक्षण. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर येणार आहे. प्रश्न चौथा बघा. रिकामी जागा आहे न य क. आता तुम्हीच सांगा काय येईल शब्द इथे? म मन हा हे येणार नाही. जन नायक, बरोबर. आपलं उत्तर येणार आहे जननायक. पर्याय क्रमांक 2 आपल्याला इथे रंगवायचा आहे. त्यानंतर इथे काय येईल बघा, ण आणि मा. मग एक एक पर्याय आपण घेऊन बघायचा. कर्ण माध नाही, वर्णमाळा नाही, वर्णमाला. मग आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3, व आणि ला. 3 नंबरला आपल्याला गोल करायचा आहे, पूर्ण गोल रंगवायचा आहे. पुढचे प्रश्न बघा. दिलेल्या सूचनेनुसार प्रश्नांची उत्तरे निवडा व योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता इथे एक शब्द दिलेला आहे भाव. मग भाव या शब्दाला अनुसरून आपल्याला सुरुवातीला कोणता उपसर्ग लावावा लागेल जेणेकरून अर्थपूर्ण शब्द बनेल. तसंच करायचं, आपल्याला एक एक पर्याय घेऊन बघायचा आहे. प्रभाव, सभाव, कभाव हे येत नाही. प्रभाव, निभाव, अभाव हे उत्तर येईल बघा. प्रभाव शब्द अर्थपूर्ण आहे, निभाव आहे आणि अभाव पण आहे. पर्याय क्रमांक 2 हे येणार आपलं उत्तर. पुढचा प्रश्न बघूया, सातवा. सातव्या प्रश्नामध्ये ण पोई लवी बघा, सांडपोई नाही होणार, खांडपोई नाही होणार, वाणपोई नाही होणार, पाणपोई हे उत्तर आपलं बरोबर येईल. पाणपोई आणि पालवी अर्थपूर्ण शब्द बनलेला आहे. पुढे जाऊया. इथे बघा, गुलाम नाही होत, त ला ल म नाही होत, मु ला य म. बघा हा शब्द आपला अर्थपूर्ण या दोन अक्षरांमुळे बनलेला आहे. आपलं उत्तर येणार पर्याय क्रमांक 3. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे ग र रिकामी जागा. बघा, ग र न न ग र नगर होते पण गरण होत नाही. ग र ल ल ग र होत नाही. ग र म म ग र म्हणजे हा म आपण इथं घेतला तर आपले दोन्ही शब्द अर्थपूर्ण बनणार आहे. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर येईल.
त्यानंतर बघा या प्रश्नामध्ये बघा मध्ये कोणतं अक्षर टाकलं की अर्थपूर्ण 4 शब्द बनणार आहेत ते आपल्याला शोधायचं आहे. दिवा बनतंय, विवा नाही बनत, चिवा नाही बनत. पुढचा पर्याय बघू. ड, दीड होतंय, वीड नाही होत, चीड होतीये आणि खीड पण होत नाही. रा बघूया. दिरा, वीरा, चिरा, खीरा. इथे दिरा हा शब्द नाही होणार. आता आपण र टाकून बघूया. दीर, वीर, चीर आणि खीर. बरोबर, पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा. अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी यापैकी कोणती अक्षर आपण घेणार बघा. परीक्षा, परिट, परिस, परिम. म म म येणार नाही. परीक्षा, परिट, परिस, परिघ हे मात्र उत्तर येईल बरोबर, पर्याय क्रमांक 2. तरी पण एकदा बघूया आपण पुढील येते का. परीक्षा, परिट, परित, परित नसतं कधी, परित, परित येतच नाही, त्यामुळे दोन्ही पर्याय आपले येणार नाहीत. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर येईल. पुढे जाऊया. अंतर, अंबर, अंधार, अंगार. बघा पहिलाच पर्याय आपला बरोबर येतोय. अंतर, अंबर, अंधार, अंगार चारही शब्द अर्थपूर्ण बनलेले आहेत. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ळ आणि णी शेवटी आले बघा. चाळणी, घाळणी, फाळणी, अळणी, मळणी. आता घाळणी शब्द काय होत नाही, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. फाळणी, पाळणी, मळणी, काळणी, अळणी. आता काळणी आणि पाळणी हे तर शब्द कधी ऐकण्यात आलेले नाहीत. आता आळणी म्हणजे आवर अनुस्वार आहे. गाळणी, चाळणी, पाळणी, मळणी हे पण होणार नाही. आता शेवटचा पर्याय बघूया. गाळणी, चाळणी, फाळणी, अळणी, मळणी. इथे आपले चारही शब्द अर्थपूर्ण बनलेले आहेत, त्यामुळे उत्तर येणार पर्याय क्रमांक 4. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया. बघा प्रश्न आहे वी आणि शेवटी र आहे. बघूया यापैकी कोणती अक्षर टाकले की अर्थपूर्ण शब्द बनतोय. विहार, विकार, विचार, विहीर. माझ्या मते पर्याय क्रमांक पहिलाच बरोबर येतोय.
कारण विनोर हा शब्द होतच नाही. विहार, विकार, विचार, विमर, विमर शब्द होत नाही. विहीर होतोय, विकार होतोय, विपार, विपार हा शब्द काही होत नाही. अर्थपूर्ण शब्द बनला पाहिजे. चला पुढे जाऊया आता. वार, पहिलं अक्षर कोणतं बरोबर येईल बघूया आपण. हा, कैवार, वावार, बावार, कावार हे होणार नाही. कैवार, शिवार, घवार, आवार. माझ्या मते घवार काही अर्थपूर्ण वाटत नाही. पुढे जाऊया. कैवार, सिवार, गवार, अवार हे पण होणार नाही. चौथा पर्याय बघूया. कैवार, शिवार, गवार, आवार म्हणजे आपलं उत्तर येणार पर्याय क्रमांक 4. चला पुढचा प्रश्न बघूया. आता मधलं अक्षर घ्यायचंय आपल्याला बरोबर. पहिला पर्याय बघूया. लेखणी, टिकणी, पेरणी. क होत नाहीये त्यामुळे हा पर्याय येणार नाही. लेखणी, टिफनी, पेरणी, फ पण होत नाहीये. पुढे जाऊया. लेटणी, टिकणी नाही होत हे पण. शेवटच्या पर्यायाकडे जाऊया. लेखणी, टिपणी, पेरणी. बघा आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. चला पुढे जायचं. शेवटच्या प्रश्नामध्ये आपल्याला कोणतं अक्षर सुरुवातीला घ्यायचंय की जेणेकरून अर्थपूर्ण शब्द बनतील, चारही अर्थपूर्ण शब्द बनतील. सुरुवातीला अक्षर बघा आता, गा जरी, गासरी, गाजार होत नाही. बा घेऊन बघूया आपण. बाजरी होतंय, बासरी, बाजार आणि बाहेर. म्हणजे तुमचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. बघा आपण असे प्रश्न सोडवलेले आहेत की जे हातचे मार्क या प्रश्नांमुळे आपल्याला मिळतात. तर याच्यासाठी आपल्याला शब्दसंग्रह भरपूर वाढवायचा आहे, भरपूर वाचन करायचं आहे. हे सर्व शब्द आपल्या हाताखालून गेलेले असतात, वाचन करून झालेले असतात, पण आपण नजरचुकीने त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. मग असे शब्द सोडवण्यासाठी तुमचं वाचन भरपूर पाहिजे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.